नमस्कार शासनाकडून निर्देश प्राप्त झाल्यानुसार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पावे तो शिधापत्रिकाधारकांना ई के वाय सी करणे बंधनकारक होते त्यानुसार या कार्यालयाकडून आपणास प्रसार माध्यमातून अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पावेतो इके वायसी करणे संदर्भात निर्देशित करण्यात आलेले होते तथापि मिळाली तर आपण कॅम्प आयोजित करू याबाबत होते तरी शासनाकडून पत्राद्वारे या, पत्रा या कार्यालयात इके वायसीची मुदतवाढ मिळाल्याबाबत कळविण्यात आलेली आहे तरी तर दिनांक एकतीस मार्च पर्यंत लाभार्थ्यांना इके सी करणे बंधनकारक राहील त्या संदर्भात आपण एस तहसील अंतर्गत कॅम्पचे आयोजन केलेले आहे कॅम्पची ठिकाणं आपण पुढील प्रमाणे आहेत दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी आदर्श प्राथमिक शाळा पेठ या ठिकाणी कॅम्पचे आयोजन करण्यात आलेले आहे कॅम्पची वेळ राहील सकाळी दहा ते दुपारी दोन तसेच दुपारी तीन ते पाच वाजतापर्यंत तरी सर्व लाभार्थ्यांनी सदर ठिकाणी उपस्थित राहून ई केवायसी करून घ्यावी तसेच दिनांक चार पासून दिनांक सात पर्यंत टी के कॅम्प आयोजित करण्यात आलेले आहे दिनांक पाच रोजी दत्त मंदिर मंगळवार कॅम्प राहील तसेच दिनांक सहा सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी हनुमान मंदिर वकीलवाडी येथे तसेच सात तीन दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा रोजा मोहल्ला केस येथे कॅम्पचे चे आयोजन करण्यात आलेले आहे वेळ आण सांगितल्याप्रमाणे सांगितले सकाळी दहा ते दुपारी दोन व त्यानंतर दुपारी तीन ते पाच वाजता पर्यंत तरी सर्व लाभार्थ्यांनी सदर ठिकाणी उपस्थित राहून ई केवायसी करून धान्याचा लाभ प्राप्त करून घ्या <laughs> मॅडम ही ई केवायसी के शहरासाठी कॅम्प आयोजित आहेत का ग्रामीण भागातील नागरिकांसाठी पण आहेत सर्वच करू शकतात ग्रामीण भागातील लाभार्थी सुद्धा करू शकतात तसेच शहरी शहरी भागातील लाभार्थी सुद्धा करू शकतात आपण तेच शहरांतर्गत अंतर्गत पंधरा रास्त दुकान आहेत आपल्याकडे त्यातून आपण पंधरा ही रास्त दुकानांच्या पॉज मशीन सदर ठिकाणी लावू त्यानुसार आपण सर्व लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ घेता येईल एखादा लाभार्थी ग्रामीण भागातून आला तरी त्याची त्या ठिकाणी केवायसी केली जाईल यानंतर आपण ग्रामीण भागात बी असे के शहरासारखे कॅम्पचे आयोजन करणार आहात का होय करू जर जरी यशस्वी झालं कॅम्प के शहरात आयोजित करण्यात आलेलं काम जर यशस्वी झालं तर आपण ग्रामीण भागात सुद्धा दोन दोन किंवा तीन तीन गावे मिळून असं कॅम्पचे आयोजन करू त्या संदर्भात आपल्याला पूर्ण निर्देश प्राप्त होते हे फक्त संपूर्ण के शहरासाठी कॅम्पचं आयोजन आहे का होय ना ना सुद्धा ते ते सुद्धा ही पूर्णपणे शासन स्तरावरून मोफत आहे का याला काही चार्ज आहे अगदी मोफत आहे सर्वांना मोफत आहे ही कुठल्याही प्रकारचे काहीही चार्जेस द्यावे लागणार नाही जर एखादा लाभार्थी हा जर रेशन दुकानदारावर कडे जाऊन करू लागला केवाशी तर तिथेही चार्जेस द्यायची निशुल्क पूर्ण का निशुल्क